विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सार्वजनिक जयंती उत्सव समितीच्या वतीनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याजवळ सांस्कृतिक पद्धतीनं व संविधान प्रास्ताविकेचं वाचन करून प्रजासत्ताक दिन साजरा करण्यात आला. सुरुवातीला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यास जयंती अध्यक्ष रोहित निर्भवने, कार्याध्यक्ष मनोहर जाधव, उपाध्यक्षा सुचित्रा गांगुर्डे यांच्याकडून पुष्पहार अर्पण करण्यात आला. त्यानंतर संविधान प्रास्ताविकेचे संयोजक समितीच्या वतीनं वाचन करीत सेवानिवृत्त कर्नल मेजर, सैन्य दलातील अधिकारी तसंच लोककलावंतांकडून सांस्कृतिक पद्धतीनं भीमगीतांच्या माध्यमातून आगळ्या वेगळ्या पद्धतीनं अभिवादन करण्यात आलं. यावेळी सार्वजनिक भीम जयंती उत्सव समितीचे अध्यक्ष रोहित निर्भवने, कार्याध्यक्ष मनोहर जाधव, उपाध्यक्षा सुचित्रा गांगुर्डे, संयोजक समितीचे समीर शेख, भारत निकम, शेखर भालेराव, रामबाबा पठारे, हरीश बडांगे, दिनेश दासवानी, राजाभाऊ वानखेडे, संतोष कांबळे, गणेश काळे, अमित कुलकर्णी, बाळासाहेब सोनवणे, आकाश भालेराव, बाळासाहेब भालेराव, राहुल जाधव, सचिन भालेराव, गायक सोमनाथ गायकवाड, ॲडव्होकेट अनिता जगताप, संजय कल्याणी, अमोल खैरे, विशाल घेगडमल, संतोष केदारे, कुणाल कांबळे, अतुल चंद्रमोरे, किरण हिरे, अजय जाधव, अनिकेत गांगुर्डे आदींसह संविधानप्रेमी, भीमसैनिक, लोककलावंत, माजी सैनिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
मी मनोहर जगन्नाथ जाधव, अ, आंबेडकर जयंतीचे कार्याध्यक्ष, नाशिक रोड इथले. आणि सव्वीस जानेवारी निमित्त बाबासाहेबांच्या पुतळ्यावर कार्यक्रम ठेवला संविधानाचं हे वाचन करण्यासाठी.
महाराष्ट्रात प्रथमच अखिल भारतीय कलावंत न्याय हक्क समितीने सर्व लोककलावंतांना, साहित्यिकांना, वारकऱ्यांना, भजनी मंडळांना आंबेडकरांच्या संविधानाच्या माध्यमातून दरमहा पाच हजार रुपये मानधन घेतात, सर्व काही प्रकारच्या योजना घेतात. तर या सर्व कलावंतांचं देखील योगदान आहे की आम्हाला कलावंतांना देखील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एवढा माना सन्मानाचा अधिकार मिळवून दिला आहे आणि म्हणून त्यांच्या या संविधान प्रजासत्ताक दिनाबद्दल त्यांना अभिवादन करणं हे कलावंतांचं काम आहे. आणि म्हणून मी असेल, माझ्यासोबत काम करणारे अखिल भारतीय कलावंत न्याय हक्क समितीचे आमचे सर्व पदाधिकारी, त्यामध्ये प्रतिभाताई जगताप असतील, त्याचप्रमाणे डॉक्टर बलराज आहेर सर असतील, आमच्या कायदेशीर सल्लागार ॲडव्होकेट अनिताताई जगताप असतील, त्याचप्रमाणे या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करून आपली रॅली या ठिकाणी बिटको पॉईंट या ठिकाणी जाणार आहे.
मुख्य संचालक रवींद्र जाधव, लोकराज्य न्यूज, नाशिक रोड.